तुकोबाराय सांगता, गुरुराया चरणी मस्तक ठेवले. अहो, मी माझ्या गुरूंच्या चरणावर माझं डोकं ठेवून सांगतो की माझ्या जेवढ्या स्तुती होतील मी त्यांना मती देईल. म्हणजे कसं, एक समुद्र होता आणि त्या समुद्राच्या काठावर एक मुलगा बसलेला होता. त्या मुलग्याची चप्पल त्या समुद्र वाहून येऊन जातं, म्हणजे त्या मुलग्याची चप्पल त्या समुद्रात वाहून जाते. तो मुलगा त्या समुद्रावर लिहितो, काय लिहितो बरं? समुद्र चोर आहे. तिथंच त्यावेळी एका म्हातारीचा मुलगा त्या समुद्रात वारतो. <clears throat> ती म्हातारी त्या समुद्रावर लिहितो, समुद्र हत्यारा आहे. आणि त्याच समुद्राच्या काठी एका व्यक्तीला शिंपलं भेटतं आणि त्या शिंपल्यात काय असतं? मोती. तेव्हा तो व्यक्ती त्या समुद्रावर लिहितो, समुद्र दानवीर आहे. आणि काय, तेव्हाच त्यावेळी एका मछुआऱ्याला त्या नदीत खूप मासे सापडतात आणि त्याला खूप पैसे मिळतात आणि तो त्या नदीवर लिहितो, समुद्र हमारा घर चलाने वाला है. आणि काय, समुद्रावर हे सगळं लिहिल्यानंतर 5 मिनिटांनी समुद्राची मोठी लाट येते आणि ती मोठी लाट हे सगळ्या नावांना पुसून चालली जाते. याचा अर्थ असा की लोक समुद्राची निंदा करो का स्तुती, त्याच्याने समुद्राला काही घेणं देणं नाही. समुद्र त्याच्या त्याचं कार्य चालू ठेईल. म्हणजेच की समुद्राची मोठी लाट आली आणि हे सगळं पुसून चालली. त्यामुळे कोण काय म्हणेल त्याच्याकडे पाहू नका, आपल्याला जे करायचंय ते करा. ओ, गुरूंची कृपा कशी असते सांगू का? तुकोबाराय सांगता की <clears throat> गुरूंची कृपा जर आपल्यावर झाली ना, आपला उद्धार होतो. का सांगू का? एकलव्य आणि द्रोणाचार्य होते. एकलव्य ज्यावेळी द्रोणाचार्यांजवळ धनुर्विद्या शिकायला जात्या तेव्हा द्रोणाचार्य सांगता की मी फक्त क्षत्रियांनाच धनुर्विद्या शिकवतो. आणि काय, एकलव्य त्यावेळेस नाराज होऊन चालले जाता, पण एकलव्यांचा एक दृढ विश्वास होता आणि एकलव्य त्यांची गुरूंची म्हणजे द्रोणाचार्यांची मूर्ती बनवता आणि ती मूर्तीपासून धनुर्विद्या शिकण्याचा अभ्यास करता. करत करत ते एके दिवशी काय धनुर्विद्या शिकतात. धनुर्विद्या शिकल्यानंतर काय, एके दिवशी ज्या दिशेला एकलव्य धनुर्विद्याचा अभ्यास करतो त्या दिशेला द्रोणाचार्य आणि अर्जुन हे पाचही पांडव जात होते. जात असताना त्यांच्या मागे कुत्रेडीस एकलव्याने आपला <clears throat> धनुष्य घेतला आणि बाणने कुत्रा मरायलाही नको आणि त्याची बोलती बनवायला पाहिजे, म्हणजेच की डायरेक्ट त्याच्या जिभेला वार केला आणि काय कुत्र्याचा आवाज बंद झाला. मागे अर्जुनने पाहिलं तर काय कुत्र्याचा प्राणही गेला नव्हता आणि त्याची बोलती बंद झाली होती. असं पाहून अर्जुनाने प्रश्न केला द्रोणाचार्यांना. द्रोणाचार्यांना प्रश्न केला की गुरुजी, तुम्ही तर मला सांगलं होतं की माझ्यापेक्षा कोणता मोठा धनुर्धर नाही, तर हा कोण आहे धनुर्धर की त्याने कुत्र्याचा प्राणही जायला नको पण त्याची बोलती बनवायला पाहिजे, असा काही त्याने <clears throat> धनुर्वानमध्ये त्याने वार केला कुत्र्याला, हा कोण आहे? आणि ज्या दिशेने बाण आलेला होता त्या दिशेने द्रोणाचार्य गेले. द्रोणाचार्यांनी पाहिलं तर काय एकलव्य, एकलव्याला प्रश्न केला, एकलव्या तुने कोणाकडे शिकली हो ही धनुर्विद्या? तेव्हा एकलव्य म्हणू लागला, मी तुमच्याकडनं शिकली. द्रोणाचार्य म्हणू लागला, मी तर तुला शिकवलेली, मग कोणी शिकवली? एकलव्य म्हणू लागला, तुम्हीच शिकवली, दाखव बरं. तेव्हा एकलव्य द्रोणाचार्यांना ज्या जिथं द्रोणाचार्यांची मूर्ती तिथं घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर काय <clears throat> द्रोणाचार्यांनी पाहिलं आणि पाहिलं आणि त्यांच्या मनात विचार आला की मी अर्जुनाला वचन दिलंय तुझ्यापेक्षा मोठा धनुर्धार होणार नाही. तेव्हा काय द्रोणाचार्यांनी एकलव्यांचा अंगठा मागला, तरी <clears throat> त्याच मूर्तीवर एकलव्याने विश्वास ठेवून धनुर्विद्या शिकली असते. गुरुकृपा. हो, कोणावर नेत्रकृपा होते तर कोणावर हस्तकृपा. आमच्या सगळ्यांना हस्तकृपा, नेत्रकृपा, आलिंगन कृपा, खूप काय कृपा होता. त्यामुळे आम्ही असे तुमच्या समोर पोपटासारखे बोलू लागतो. हो, ही गुरूंची कृपा आहे. गुरु नसते तर गुरु नावाचा अर्थ म्हणजे गु म्हणजे अंधकार आणि रूम <clears throat> म्हणजेच उजाड. जो अंधकार उजाडा करण्यात येतो तो गुरु. ओ गुरुचा उपदेश ऐकला तो मोऱ्या गोसाईंना काय पदवी भेटली? गणपती बाप्पांचा जय घोष होईल तिथं काय मोऱ्या गोसांचा जय घोष होईल का? गुरूंचा उपदेश. तसं गुरूंचा उपदेश आपण ऐकला का? गुरूंचे हात चंदनाचे असता. त्यांचा जर हो मी जर गावात असता तर मी एक जंगाटे लोखंडासारखा असता, पण काय बाबांची माझ्या हस्तकृपा झाली आणि मी तुमच्या समोर असा
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी.
श्री गुरु सारिका पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी.
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. गुरूंमध्ये तीन प्रकार आहे. पहिला म्हणजे गुरु, दुसरा म्हणजे श्री गुरु आणि तिसरा म्हणजे सद्गुरू आणि चौथा म्हणजे जगद्गुरु. गुरु पाहिला तो विद्यार्थीला शिकवतो, म्हणजेच की आपण पाहतो कोणता गुरु, तो शैक्षणिक शाळेतला गुरु. आणि श्री गुरु म्हणजे आध्यात्मिक गुरु, जसे आमचे बाबा ज्यांची कृपा होते ते श्री गुरु. आणि सद्गुरू म्हणजे श्री गुरूंपेक्षाही मोठे, म्हणजे श्री गुरूंचे गुरु सद्गुरू. आणि जगद्गुरु, या जगात असा कोणता प्रश्न नाही की त्याचं उत्तर जगद्गुरु पाशी नाही. अजूनपर्यंत तीनच जगद्गुरु झाले. कोण बरं? पहिलं म्हणजे श्रीकृष्ण, दुसरे पहिलं म्हणजे श्रीकृष्ण, दुसरे म्हणजे संत जगद्गुरु तुकोबाराय आणि तिसरा म्हणजे आद्य गुरु शंकराचार्य. हे तीनच जगद्गुरु झाले. पण सगळ्या शिष्यांसाठी त्यांचे गुरु जगद्गुरु आहे. कारण की अजूनपर्यंत असा कोणताही प्रश्न नाही की विद्यार्थीने विचारावा आणि गुरुने त्याचं उत्तर द्यावं नाही. हो, आमचे गुरु आमच्यासाठी कामधेनू गाय आहे. आम्ही जे मागावं ते बाबांनी द्यावं. बाबांकडनं आम्ही जे मागितलं बाबा आम्हाला ते देतात. जसं की आमच्या डोक्याच्या केशापर्यंत तर पायाच्या नखापर्यंत सगळा खर्च बाबा करता. ही कशाची कृपा असते? गुरुकृपा असते, गुरुकृपा असते. हो, गुरु काय असता? कामधेनू गाय असता. आपण गुरूंकडनं मागावं आणि गुरुने आपल्याला देवं. गुरु काय असतं? गुरु का सामान्य का हमारा? गुरु हा संत कुडीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा. गुरु काय संत कुडींचा राजा आहे. आपणच गुरु केला ना नव्हे तर ज्ञानोबारायांनी. ओ ज्ञानोबाराय तर ज्ञानाचा सागर होते.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
ज्ञानाचा ज्ञानाचा
ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा
काय ज्ञानोबाराय ज्ञानाचा सागर होता, तरी त्यांनी गुरु केला. कोणाला? त्यांचा बोलणं म्हणजे निवृत्तीनाथांना गुरु केला. ओ आपला जर गुरुंवर विश्वास असला ना तर तो विद्यार्थी काय ना काही, तो शिष्य काय ना काही होऊ शकतो. पण काही विद्यार्थी असे असतात की त्या गुरूंनाही उलटा का म्हणतात. जसं की तो शैक्षणिक गुरु सांगतो, महाराज एक आई होती, त्या आईने त्याच्या मुलग्याला इंग्लिश बोलायला शिकवलं. इंग्लिश भाषा खूप अवघड, म्हणजे अवघड नाही, ती सोपी, तिच्यापेक्षा आपली मराठी भाषा. हो, इंग्लिश भाषेची सुरुवात ए पासून होते. ए फॉर काय? शाळेत जाता नाही का? ए फॉर ॲपल आणि झेड फॉर शेवटचे अक्षर म्हणजे Z for, Z for zebra. जो ए फॉर ॲपल जो खाण्यापासून सुरुवात करतो, जो ॲपलापासून म्हणजे खाण्यापासून सुरुवात करतो, तो शेवट प्राणी होऊन सोडतो, म्हणजे जनावरून सोडतो. ती असते इंग्रजी भाषा. इंग्रजी भाषेने आपलं नुकसान आहे. आणि मराठी भाषा जर पाहिली आपली, अ म्हणजे ज्ञानी आणि न म्हणजे ज्ञानी. जो अज्ञानापासून ज्ञानाकडे ज्ञानी बनून सोडतो ती मराठी भाषा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर काय महाराज, त्या आईने तिच्या मुलग्याला इंग्लिश शिकायला पाठवलं. तो सर सांगू लागला, म्हणजे गुरु होते, मी सांगितलं जो गुरु सांगतो, जो बदलणारे गुरु असतात जसे आपल्या शाळेतले, तसेच तो एक गुरु होता महाराज. त्यांनी सांगितलं <clears throat> की कॅपॅसिटी, तो मुलगा त्या कॅपॅसिटीला कॅपिकिटी बोलायचा. इलेक्ट्रिसिटीला काय बोलायचं? इलेक्ट्रिक येते. त्याची खानदानी प्रॉब्लेम होती की त्या सीच्या जागावर ते काय लावायचे की. तो म्हणू लागला इलेक्ट्रिसिटी. सर त्याला दिवसभर शिकवलं तरी त्याची इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी झाली नाही, तो इलेक्ट्रिक किटी बोलायचा. पण काय झालं, सकाळ उठून तो त्याचा वडिलांना घेऊन आला. वडीलनी आणलं, वडील आले आणि वडिलांनी सांगितलं, <clears throat> का हो सर, तुम्ही माझ्या मुलगांना काय इंग्लिश शिकवली? त्यांनी सांगितलं, हो तुमच्या मुलगाला मी सांगतो म्हणायला काय इलेक्ट्रिसिटी, तो इलेक्ट्रिसिटीच्या जागेवर इलेक्ट्रिक किटी बोलतो. आणि तेव्हा त्याचे वडील सांगू लागले, हो त्याची कॅपिकिटी नसेल, काय कॅपॅसिटीला काय बोलायचं कॅपिकिटी, सीच्या जागावर की. सरला असं वाटलं की खानदानी प्रॉब्लेम आहे बुवा. आणि काय सकाळ <clears throat> झाली त्या दिवशी पण सरांनी शिकवलं, पण काय तो शिकला नाही. सकाळी आजोबा आले, आजोबा आले आणि काय दारातल्या दार म्हणजे गेटला गेटला गुरुंनी सांगितलं, त्या शिक्षकांनी सांगितलं तुमच्या मुलगाला आमच्या इथं पाठवू नका. अहो मुलगा बोलतो इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी, बाप बोलतो कॅपॅसिटीला कॅपिकिटी. तेव्हा तो म्हणू लागला, मला तुमच्या शाळेची गरज नाही, तुमच्या क्लासची गरज नाही, मी माझ्या मुलगाला युनिव्हर्सिटीमध्ये टाकेल. युनिव्हर्सिटी सोडली आणि काय म्हणू लागला युनिव्हर्सिटी. एवढी खतरनाक आहे महाराज इंग्रजी भाषा काय. आणि त्या इंग्रजी भाषाच्या सीचा की लावून त्या तोच माणूस म्हणू लागला की आता ही शाळा बंद, त्याने शाळा बंद केली. अशी असता काही विद्यार्थी. अहो तुम्हाला सांग, <clears throat> एक विद्यार्थी होता, त्या विद्यार्थीने गुरूंनी प्रश्न केला, तो कधी उत्तर द्यायचा नाही, पण एके दिवशी त्यांच्या गुरुने प्रश्न केला की 1990 किती? कोणीच उत्तर दिलं नाही, पण तो उठाला 1990 एक क्वार्टर म्हणे. अय, उत्तर आहे का हो महाराज? काय सांगला 1990 एक क्वार्टर, पण 1990 उत्तर काय होतं? 180 होतं महाराज, पण त्याने ते उत्तर दिलं नाही. असे बेकार मुले की त्या गुरूंना उलटा काम चालवता. पण गुरूंवर जर विश्वास असला ना तर काय होतं, गुरूंची आपल्यावर कृपा होते. जसं कोणावर हस्तकृपा, आलिंगन कृपा, तसंच तुकोबाराय आपल्या कार्याला सुरुवात करण्या अगोदर गुरुरायांच्या चरणावर काय मस्तक ठेवतात आणि सांगतात की माझ्या जेवढ्या स्तुती होतील मी त्यांना मती देईल आणि माझं कार्य चालू ठेवेल. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आपुल्या स्तुतीला द्यावी स्मती.
गुरुराय म्हणजे गुरुरायांसारखा मित्र नाही, कारण की आपली संगत सुधारते. हो मी सांगेल, गुरु संत कुडीचा राजा. गुरु जे असतात ते काय असतात? स्वयंभू संत असतात. आणि काय आपण जर संतांच्या संगतीत लागलो तर आपलं <clears throat> कल्याण होतं. हो, आपण जर लहानाच्या संगतीत लागलो तर आपला नाश होतो, पण मोठ्यांच्या संगतीत लागलो तर आपलं कल्याण होतं. सांगू का? संगत करना बडे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत घट जाए, किंवा संगत करना गधे की तो दो दो क्या चार चार लाता काय. ही असते संगत महाराज. हो, एका राजाजवळ दोन पोपटू होते. राजाला मोठ्या युद्धाला जायचं होतं. युद्धाला जाणार कारणास्तव त्याने मनातल्या मनात विचार केला की युद्धाला जाऊ, 3 महिन्याचे युद्ध येतात, वाचतो का न वाचतो, माझ्या पोपटांना कोण वागेल. राजा गेला, एक पोपट चांडाळाजवळ दिला आणि एक पोपट ब्राह्मणाजवळ दिला. राजांचं 3 महिन्याचे युद्ध झाल्यानंतर राजाचं भाग्य, राजा वाचला. राजा घरी आला, त्याने आराम केला आणि त्याच्या मनात विचार आला की आपण आपल्या पोपटांना भेटून येऊ. राजा गेला, दोघे पोपटांना बोलता यायचं बरं. राजा गेला, पहिले जो चांडाळाजवळ पोपट दिला होता तिथं गेला आणि काय राजा जसाच घरात पाय ठेवून तो चांडाळाच्या पोपट म्हणून लागला, मार डालो काट डालो. काय संगत कोणाची होती? चांडाळाची होती. त्यामुळे ज्याने त्याला वागलं होतं त्याला तो काय म्हणायचा, मार डालो काट डालो. ते ऐकून राजामध्ये गेले नाही, राजाने बाहेरच्या बाहेर पाय काढला आणि गेले ब्राह्मणाच्या पोपटापाशी. जसेच राजामध्ये पाय ठेवतात तो पोपट म्हणतो सुस्वागतम महाराज. काय म्हणतो? सुस्वागतम महाराज. संगत कोणाची होती? ब्राह्मणाची. इकडं संगत कोणाची होती? चांडाळाची. चांडाळाची संगत केली त्यामुळे वाणी कशी झाली? अशुद्ध झाली. आणि ब्राह्मणाची संगत केली तर वाणी कशी झाली? शुद्ध झाली.
संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी।
ए हरि स्मरण में लाग रे तेरी अच्छी बनेगी, हरि स्मरण में लाग रे तेरी अच्छी बनेगी.
लाग रे हाँ, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
का संतन के संग लागर रे तेरी अच्छी बनेगी. ओ एकच पाण्याचा थेंब, तो एकच पाण्याचा थेंब शिंपल्यात गेला तर त्याचा मोती होतो, समुद्रात पडला तो तो खारा होतो आणि तोच पाण्याचा थेंब विस्तोर गेला तर त्याचा नाश होतो. एकच पाण्याचा थेंब फक्त संगत वेगवेगळी केली तर काय?
झालं? विस्तोच्या संगत गेला तर काय झालं? नाश झाला. पण शिंपल्याच्या संगत गेला तर काय झालं? मोती झाला. ओ आपण असो का असो, पण आपली संगत आपल्याला वाईट मार्गाकडे येऊन जातं, वाईट संगत आपल्याला वाईट मार्गाकडे येऊन जातं. सांगू का, निमाच्या झाडाला गोड द्राक्षांची वेल उगली तरी ते द्राक्ष कशी होतील? कडू होतील. का? संगत कडू व्यक्तीची केली त्यामुळे. पण जर आपण संगत संतांची केली तर काय होतं? संतन के महाराजांनी प्रमाण दिलं की आपला चांगलं होतं का? संतांच्या संघात गेल्यानंतर काय होतं? हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे पाय. आपल्याला हरी पण मिळतो आणि आपली संगत पण सुधारते. हो, आपण जर संतांच्या संगत गेलो की आपल्या मनात देवाविषयी भावना वाढते. तुकोबाराय सांगता, आपण ते गाणं म्हणतो महाराज, एक तू मित्र कर. अहो तो मित्र नका करा, पण आपल्या गुरुंनाच आपला मित्र करा. याचं कारणच की आपण जेव्हा वाईट मार्गाला जातो तेव्हा गुरु आपल्याला चांगल्या मार्गाला नेता. त्यामुळे दुसरं कोणालाच नव्हे तर आपल्या गुरूंनाच आपला मित्र करा. अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
हो गुरु गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा,
गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा,
गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा,
ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा ऐसा नाही सखा.
कृपा करुणी रंका धरी हाती, कृपा करुणी रंका धरी हाती,
कृपा करुण रंका धरी हाती, धरी हाती,
हा कृपा करुणी रंका धरी हाती,
कृपा करुणी रंका धरी हाती,
गुरुराया चरणी मस्तक ठेवी, मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आमच्या अतुल महाराजसाठी टाळ्या वाजवा बरं जोराने. ही असते गुरुकृपा. पाहिली का आता गुरुकृपा? ओहो, तुकोबार सांगता आमचे गुरु माझ्यासाठी माता पिता सगळं काय आहे. तुम्हाला सांगू का, जर आपली आई असली, आईचं मायेचं सागर आपल्याला सगळ्यांना माहिती, पण आईचं मायेच्या सागरात काय होतं सांगू का? आपण त्या सागरात बुडू शकतो. याचं कारणच म्हणजे एक मुलगा होता, त्याने पहिल्या दिवशी शाळेतनं पेन्सिल चोरून आणली. तो घरी आला आणि त्या पेन्सिलने लिहित होता, पण आईने प्रश्न केला आणि बाळा तूने पेन्सिल कुठून आणली? त्या मुलगाला वडील नव्हते आणि दुसऱ्या दिवशी तो मुलग्याने पैसे चोरून आणले. तेव्हाही आईला त्या विद्यार्थीच्या बॅगेत पैसे दिसले, पण तेव्हाही आईने त्याला प्रश्न केला नाही की तूने पैसे कुठून आणले. असं करत करत तो विद्यार्थी एके दिवशी मोठा चोर होतो आणि तो मुलगा चोर झाल्यानंतर काय, त्याची चोरी सापडते. सापडल्यानंतर त्याला ही फाशी नावाची सजा देण्यात येते, त्याला मरण सांगण्यात येतं. आणि काय, ज्या वेळेस त्याला फाशीला नेण्यात येतं त्याची शेवटची इच्छा विचारतात, तो सांगतो मला माझ्या आईला भेटायचं. त्याची आई येते, तो त्याच्या आईला पहिले कडकडून मिठी मारतो आणि कानाला चावतो, एवढ्या जोरात चावतो की आईचा कानांना रक्त काढतो. अहो, कर्मचारी विचारता का रे तूने तिला जन्म दिला आणि तू तिला तिच्याच कानाला चावतो असं का? तेव्हा तो म्हणतो की मी ज्या दिवशी पेन्सिल चोरली ना त्या दिवशी माझ्या आईने मला मारलं असतं ना तर मी आज एवढा मोठा चोर झालो नसतो. हो, आपले वडील जर आपल्याला मारत असतील ना त्याचा राग नका पकडा. हो, तो मार सुद्धा आपल्यासाठी उपदेश असतो. त्यामुळे काय, त्या मायेचा सागर तरवण्यासाठी बाप नावाची नाव असते, पण आपल्याला थेटला जायचे म्हणजे कुठे किनाऱ्याला जायचंय, पण पुढे कसक्यान जाऊ? कारण की गुरुविना ज्ञान, गुरुविगर ज्ञानी. जसं नदीत पाणी असेल तर ती नदी कामाची, झाडाला पान असतील तर ते झाड कामाचे, तसंच शिष्याला गुरु असेल तो शिष्य कामाच्या. म्हणजेच की नुसतं मायाच्या सागरेत आणि त्या <clears throat> नावेत तरुण राहिल्याने काही फायदा आहे का? नाही. मग आपल्याला किनाऱ्याला कोण नेतं सांगू का? आपले गुरु नेता. कारण की आपले गुरु आपल्यासाठी सगळं काही असतं. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू.
तोची कृपा सिंधू पांडुरंगा.
रंगा
तोची कृपा सिंधू पांडुरंगा. गुरुराया चरणी मस्तक ठेविले. गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
तुझी कृपा सिंधू पांडुरंगा. तुझी कृपा सिंधू पांडुरंगा. गुरुराया चरणी मस्तक ठेविले. गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
द्यावे मती आपुल्या. आपुल्या स्मृतीला द्यावे मती मती मती.
आपुल्या स्मृतीला द्यावी मती. अतुल महाराज. आना आ ना दे रे दे रे ता दे रे ता ना दे रे ता ना दे रे ता दे रे ता ना आ दे दे ता ना दे दे ता ना दे दे ता ना दे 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 ता ना दे दे ता ना दे दे ता ना दे रे ता दे रे का ना आ आ फुला स्मृतीला द्यावी मती. आ
आपुल्या
आ.
आपुल्या दृष्टीला द्या विश्रांती गुरुराया चरणी मस्तक ठेवी गुरुराया चरणी मस्तक ठेवी.
वेळ समाप्त झाले आहे तरी आपण चार चरण सोडले आहे आणि तुम्हाला माझ्या पुरा कीर्तनात काय त्रास झाला नाही. आता फक्त देवाने आपल्याला सुंदर हात दिले, सुंदर मुख दिले, त्या मुखाने देवाचं नाम आणि हाताने टाळी विठोबा
विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी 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 जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा.
हरी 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 विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा.
हरी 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 जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा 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 विठोबा विठोबा.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली.